हा एक केसासारखा झुपका आपल्याला पाहायला मिळतो, तर याला आपण स्टाईल बोललं जातं. सायंटिफिक भाषेमध्ये बोललं गेलं त्याला स्टाईल बोलतो. मित्रांनो, हा एक फिमेल पार्टचा ओव्हरीचा एक भाग मानला जातो किंवा काही व्हरायटीमध्ये आपल्याला सुरुवातीला हे हिरवे दिसतात आणि त्याच्यानंतर हे थोडेसे पिंकिश होऊन त्याचा कलर चेंज होऊन सन नंतर ते पूर्ण आपले सीड डेव्हलपमेंट होऊन जातं. कंप्लीट होतंय म्हणजे अर्ध pollination झालेलं, जवळजवळ आपण जर पाहिलं कॉपची साईज तिथे दाणे भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर वेळेस हवा येते ना, त्यावेळेस त्याच्यामधून आपलं हे पोलन ग्रेन्स असं इथं फिमेल फ्लावर पडत असतात आणि तिथून ही जी काही pollination क्रिया आहे ती होत असते आणि ही क्रिया पूर्ण वाऱ्याच्या सहाय्याने होत असते, म्हणून याला नॅचरली pollination किंवा नॅचरली पॉलिनेटेड क्रॉप बोललं जातं. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्यामधील pollination कसं होतं किंवा pollination काय रोल आपल्या मक्याच्या उत्पादनात होतो त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपला आजचा विषय असा आहे की मक्याचं pollination कसं होतं. मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला माहित पाहिजे की मक्यामध्ये मेल आणि फिमेल फ्लावर एकाच प्लांटवर आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं, जो वरचा तुरा आहे ना तो आपला मेल फ्लावर बोलला जातो आणि जो खालचा कणिसाचा भाग आहे किंवा ही कणीस आपण बोलतो, या कणसाला आपण फिमेल फ्लावर बोलू शकतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक गोष्ट खूप शिकण्यासारखी आहे. आपण जर पाहिलं तर मका एक केसासारखा झुपका आपल्याला पाहायला मिळतो, तर याला आपण स्टाईल बोललं जातं. सायंटिफिक भाषेमध्ये बोललं गेलं त्याला स्टाईल बोलतो. मित्रांनो, हा एक फिमेल पार्टचा ओव्हरीचा एक भाग मानला जातो किंवा साध्या आणि सोप्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर हे एक सीड सीड आपण समजतो. जे आपल्या मक्यामध्ये सीडचे दाणे भरलेले असतात तो एक सीडचा एक भाग असतो आणि जे आपले वरतून जो अँथर पडतो तो याच्यावर पडला जातो. मग त्यावेळेस इथं pollination प्रक्रिया होते आणि त्याच्यानंतर आपलं सीड डेव्हलपमेंट व्हायला लागतं. तर मित्रांनो, ह्या केसासारख्या झुपक्याला आपण स्टाईल बोलतात आणि या पूर्ण भागाला आपण कॉब बोललं जातं. कॉब म्हणजे कणीस बोललं जातं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जे pollination प्रक्रिया होऊन जे दाणे तयार होतात किंवा दाणे भरतात ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सुरुवातीला हे कोवळं लुसलुशीत आपल्याला हिरवं हिरवं दिसतं. त्याच्यानंतर pollination complete झालं की आपल्याला याचा रंग बदलायला लागतो. कुठल्या पिकामध्ये किंवा कुठल्या व्हरायटीमध्ये सुरुवातीलाच गुलाबी रंगाचे दिसतात, त्याच्यानंतर त्याचं pollination झाल्यावर ते थोडेसे रंग चेंज करून सुद्धा वाढायला लागतात आणि काही काही व्हरायटीमध्ये आपल्याला सुरुवातीला हे हिरवे दिसतात आणि त्याच्यानंतर हे थोडेसे पिंकिश होऊन त्याचा कलर चेंज होऊन सन नंतर ते पूर्ण आपले सीड डेव्हलपमेंट होऊन जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं pollination आपण बघतोय की मक्यामध्ये कसं pollination होतं. आता हा जर बघितला तर इथं pollination कंप्लीट होतंय म्हणजे अर्ध pollination झालेलं, जवळजवळ आपण जर पाहिलं कॉपची साईज तिथे दाणे भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आपलं मक्यामध्ये एक pollination क्रिया होत असते. तर मित्रांनो, आपल्याला जर कळालं की आपल्या पिकामध्ये pollination complete झालेलं आहे किंवा सुरुवात आहे, pollination सुरुवात होत आहे, तर आपल्याला समजतं की आपल्या पिकाला आता कुठल्या प्रकारचं खत आपण देऊ शकतो. तर मग pollination सुरुवात झाली तर आपण आपल्या पिकाला जी काही आपल्या दाण्यांची साईज करायची असेल किंवा फळवर्गीय पीक असेल त्याची साईज कशी करायची असेल ते आपल्याला समजतं. म्हणजे हा एक महत्त्वाचा रोल आपल्याला पॉलिनेशनचा पिकामध्ये दिसून येतो. तर अशा प्रकारे मक्यामध्ये आपलं एक क्रॉस pollination इथं होतं, वाऱ्याच्या सहाय्याने किंवा नॅचरली पद्धतीने आपण इथं pollination करू शकतो. मित्रांनो, हा आपला तुरा आहे, हा एक अँथरचा एक भाग असतो आणि त्याच्यामधून ज्यावेळेस हवा येते ना त्यावेळेस त्याच्यामधून आपलं हे पोलन ग्रेन्स असं इथं फिमेल फ्लावरवर पडत असतात आणि तिथून ही जी काही पॉलिनेशनची क्रिया आहे ती होत असते. मित्रांनो, हे जर पाहिलं तर भरपूर प्रमाणात आपल्याला पोलन दिसतात. हे बघा, हे अँथर सारखं दिसतं आणि त्याच्यामधले जे पावडर आपल्याला दिसते ना, हे बघा आता ही याच्यावर पावडर दिसते आपल्याला, ही झाली आपली पोलन ग्रेन, ती आपली ह्या कॉबवर पडली जाते आणि त्याच्यानंतर pollination हे होत असतं आणि अशी क्रिया आपल्या मक्या पिकामध्ये होत असते आणि तिथून सीड प्रोडक्शन आपल्या मक्यामध्ये होत असतं. चांगल्यात चांगल्या प्रकारे जर आपलं pollination झालं तर आपलं देठापासून तर पार टोकापर्यंत दाणे भरण्यास एकदम असे साईज किंवा दाण्यांची एक ओळ आपल्याला दिसते, म्हणून ते असं चांगलं pollination होणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मक्यामध्ये हे pollination, cross pollination म्हणतो आपण त्याला, की ही क्रिया पूर्ण वाऱ्याच्या सहाय्याने होत असते, म्हणून याला नॅचरली pollination किंवा नॅचरली पोलिनेटेड क्रॉप बोललं जातं. मग अशा प्रकारे मक्यामध्ये हे pollination दाखवण्याचा एक तुम्हाला प्रयत्न केला आणि याचा आपल्या सीड प्रोडक्शनमध्ये काय इम्पॉर्टंट रोल आहे ते सुद्धा सांगण्याचा तुम्हाला एक प्रयत्न केला. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.